नाशिकच्या इंदिरानगरमध्ये दोन गटात हाणामारी झाली. जुन्या वादातून हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. दोन महिलांसह राजकीय नेत्याच्या नातेवाईकाला अटक केलेली आहे. दृश्य आपण बघतोय, जुन्या वादातून हाणामारीचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. नाशिकमधली ही घटना आहे. दोन महिलांसह राजकीय नेत्याच्या नातेवाईकाला यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. नाशिकच्या इंदिरानगरमध्ये दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये महिला सुद्धा तिथं आहेत, आपण बघतोय. दोन महिलांसह राजकीय नेत्याच्या नातेवाईकाला अटक केलेली आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेले. किरण, नेमका काय प्रकार होता ज्याच्यामुळे ही अशी अमानुष मारहाण झाली?
खरं तर जुन्या वादातून हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे, मात्र याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये याबाबतचा परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भर रस्त्यात तरुण तरुणीला बेदम मारहाण करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेला आहे. नाशिकच्या इंदिरानगर बोगदा परिसरात हा घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर जुना वाद या दोघांमध्ये होता आणि रात्रीच्या वेळेला एकमेकांना बोलून यामध्ये मारहाण झालेली आहेत. यामध्ये एक आरोपी जो आहे तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याचा नातेवाईक देखील आहे, त्याचा गुन्ह्यात सहभागी आहे आणि या सगळ्या अनुषंगाने आता मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे हे याबाबतचा अधिकचा तपास करतायत. त्यामुळे येत्या काळात या सगळ्या व्हायरल व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर नेमका जुना वाद काय होता, कोणत्या अनुषंगाने याबाबतची कारवाई केली जाते हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी निश्चित, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.